नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Mahindra and Mahindra Tool and Die Plant Nashik व यश फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने हिरडी व पिंपरी मुळाणे येथील वैशिष्ठा नदीवर चेक डॅम सिमेंट नाला बांध उभारण्यात येणार आहे. परिसरातील तीव्र पाणी टंचाई दूर करून शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध व्हावे तसेच गावकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागावा या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या चेक डॅममुळे पावसाचे पाणी अडवून भूजल पातळी वाढवण्यास मदत होणार असून त्याचा थेट लाभ हिरडी व पिंपरी मुळाणे या दोन्ही गावांतील शेतकरी व नागरिकांना होणार आहे. या महत्त्वाच्या कामाचा शुभारंभ आज दोन्ही गावांच्या वतीने करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भैरू पाटील मुळाणे, ग्रामपंचायत अधिकारी पिंपरी रामेश्वर बाचकर तसेच गावाचे सरपंच पोपट खोटरे, उपसरपंच हिरामन खोटरे, पिंपरी गावचे सरपंच रामदास कुंदे, उपसरपंच प्रभाकर मुळाणे तसेच रंगनाथ महाले, शंकर महाले, सोमनाथ खोत्रे, कृष्णा खोत्रे, मयूर पागे आदी मान्यवरांच्या उपस्थित कामाला सुरुवात करण्यात आली. ग्रामस्थांनी Mahindra and Mahindra Tool and Die Plant व यश फाउंडेशन यांच्या या सामाजिक उपक्रमाचे स्वागत करत आभार व्यक्त केले असून हा प्रकल्प परिसराच्या विकासासाठी मैलाचा दगड ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट रामदास शिदसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.